नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. Israel तंत्रज्ञान आणि आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला जगभरातल्या वेगवेगळ्या व्हरायटी आंब्यामधल्या त्याच्यामध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि त्याच्यामध्ये चांगल्या व्हरायटी आहेत त्या निवडून आपल्या शेतांमध्ये कशा येतील, महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात कशा जातील याच्यावर आपला अभ्यास सुरू आहे. आणि आता आपण अभ्यास करणार आहे ते ऑस्टिन व्हरायटीचा. ऑस्टिन म्हणजे अमेरिकेतील ऑस्टिन फॅमिलीच्या कुटुंबामध्ये जिथं बाग केली होती तिथं ती व्हरायटी सापडली आणि खूप स्वादिष्ट चांगली व्हरायटी असल्यामुळे त्याला ऑस्टिन नावाचा आंबा म्हणून ती फेमस झाली. जगभरातली फेमस अशी व्हरायटी आहे. तो पिकल्यानंतर त्याचा रंग, त्याच्यामध्ये कोय, त्याच्या गराचा रंग, त्याची चव कशी असते, त्याचं वजन किती असते याचा आपल्याला अभ्यास करायचा होता. आणि परत बऱ्याच शेतकऱ्यांनी मला कॉल केले होते की वेगवेगळे तुम्ही सर आंबे व्हरायटी टाकता त्याबद्दल आम्हालाही माहिती प्रोव्हाइड करा आणि लवकरच त्याची रूपं तयार करून प्रत्येकाच्या शेतकऱ्यांना प्रत्येकाच्या शेतात ते आंबे कसे जातील याच्यावर आपण काम सुरू केलं. आणि आज आपण ऑस्टिन व्हरायटी आहे तिचा आंबा पिकल्यानंतर रंग कसा आहे आणि वजन कसं आहे याच्यावर अभ्यास करणार आहे. तर नक्कीच बघा मित्रांनो, हा आहे ऑस्टिन, बघू शकता. आता बरेच आपल्यातले लोक म्हणतील हा तोतापुरी आहे. मित्रांनो, तोतापुरी नाही, तोतापुरी हा वेगळा असतो, ऑस्टिन हा वेगळा असतो. ऑस्टिन फक्त 400, 350, 400 ग्रॅमपर्यंत जातो आणि तोतापुरी 1.5 किलोपर्यंत जातो. रंग अगदी जबरदस्त लालसर कलर येतो, सेड मस्त आहे. म्हणजे हे रंगीत व्हरायटी आहे, कलरफुल व्हरायट्यांमध्ये ही व्हरायटी मोडली जाते. खूप सुंदर असा रंग आहे, चव चांगली आहे. कच्चा खाल्ला तरी तुम्हाला गोड लागतो, त्यामुळे हा कच्चा पण विकला जातो आणि पिकलेल्या नंतर पण त्याचा स्वाद कसा आहे मी तुम्हाला प्रत्यक्ष तुमच्या डोळ्यासमोर त्याचं वजन आणि स्वाद आणि त्याची कोय किती मोठी आहे तुम्हाला प्रत्यक्ष दाखवणार आहे. तर प्रत्यक्ष बघूया आपण ऑस्टिन व्हरायटीचं वजन आपण बघूया प्रत्यक्ष. तर वजन किती आहे ते पण बघूया. बरोबर 400 ग्रॅमचा ऑस्टिन आहे. रंग चांगला, दिसायला आकर्षक, कलरफुल व्हरायटी आहे आणि वजन बेस्ट. आता आपण तो कापून बघूया प्रत्यक्ष कापून. प्रत्यक्ष आता आपण हा आंबा कापू ऑस्टिन व्हरायटीचा. मध्ये पिवळसर आहे, कोय एकदम पातळ आहे त्याची.
अगदी कोय पातळ आहे. बघा, अशा पद्धतीने कोय हे सगळं आहे. आता आपल्याला रंग पण बऱ्यापैकी चांगला आहे आतमध्ये पिकलेला, तुम्ही बघू शकता पिवळसर कलर आहे, केशरी नाही. आता टेस्ट आपण प्रत्यक्ष करू. फारशी अप्रतिम टेस्ट नाही, नॉर्मल टेस्ट आहे. आंबट नाही पण गोड, कारण तो कच्चाच गोड असतो. पण सोनपरी, कोकण सम्राट, केशर यांच्या स्पर्धेतून हा बाहेर आहे, म्हणजे त्याची याच्याशी स्पर्धा नाही. ते वेगळे आहेत आणि हा वेगळा. हा कच्चा पण गोड लागतो आणि पिकलेला पण बऱ्यापैकी लागतो, म्हणजे गोडीच्या बाबतीत त्यांची बरोबरी नाही करता येणार, थोडीशी गोडी कमी आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळी.